प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
होमिओपॅथी डॉक्टरांच्या नोंदणीविरोधात I M A नांदेडचे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. नांदेड, दि. जुलै दोन हजार पंचवीस. होमिओपॅथी डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये एम एम सी नोंदणी देण्याचा निर्णय अन्यायकारक असल्याचा आरोप करत Indian medical association I M A Nanded शाखेने आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले. येत्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात घेतला जाणारा निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी I am एने केली आहे. शासनाच्या या अवैध आदेशाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील इंडियन मेडिकल असोसिएशन आणि त्यांच्या विविध शाखांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनने दिला आहे. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनने जनतेला आवाहन केले आहे की, रुग्णांनी उपचार घेताना डॉक्टरांची शैक्षणिक अर्हता आणि नोंदणी तपासावी. M B B S, M D, M S पदवीधारक डॉक्टरांकडूनच आपत्कालीन व शस्त्रक्रिया संबंधी उपचार घ्यावेत. आरोग्य हा तुमचा मूलभूत प्रशिक्षित आणि पात्र डॉक्टरकडेच मिळवावा, असे आवाहन इंडियन मेडिकल असोसिएशनने केले आहे. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा नांदेडचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर, सचिव डॉक्टर राहुल लव्हेकर, खजिनदार डॉक्टर राजेश तगडपले, तसेच डॉक्टर संजय कदम, डॉक्टर मारुती डाके, डॉक्टर प्रदीप बोडके, डॉक्टर अमर चव्हाण, डॉक्टर राम बागल, डॉक्टर जान्हवी वडसकर, डॉक्टर तेजस हिरास, डॉक्टर विजय पवार, डॉक्टर मनीष देशपांडे, डॉक्टर राजेश कुंवार, डॉक्टर अब्बासी, डॉक्टर कृष्णा जगदंबे, डॉक्टर अरुण मान्यकर, डॉक्टर तोष्णीवाल, डॉक्टर पटेल आदींची उपस्थिती होती.
अ, मी डॉक्टर प्रल्हाद कोटकर, मी I M A अध्यक्ष नांदेडचा आहे. अ, आजचा इथे जमण्याचा प्रमुख उद्देश हा आहे की सरकारनं तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक नोटिफिकेशन काढलं महा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं, parallel entry for registration of B H M S doctors. आमचं असं मत आहे की अ, होमिओपॅथी डॉक्टरांची वेगळी काउन्सिल आहे आणि ती त्यांची रेग्युलेटरी रेग्युलेटरी बॉडी आहे आणि त्यामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांचा कार्यभार त्यामधूनच व्हावा. आमच्या काउन्सिलमध्ये त्यांचं रेग्युलेशन होता कामा नये. आमचं असं मत आहे, रुग्ण हेतू लक्षात ठेवून अ, ज्या तज्ज्ञ विषयामध्ये जो डॉक्टर तज्ज्ञ आहे, जी पॅथी तज्ज्ञ आहे, आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो किंवा ॲलोपॅथी असो किंवा डेंटिस्टी असो, त्या लोकांनी त्या क्षेत्राचं काम करावं. अ, हे म्हणजे हेलिकॉप्टरच्या वैमानिकाला सुपरसॉनिक फायटर जेट चालवण्यासारखं किंवा तहसीलदाराला एक महिना ट्रेनिंग देऊन I एसचं प्रमोशन दिल्यासारखं आहे. जनहित लक्षात घेता ही अतिशय चुकीचा निर्णय आम्हाला वाटतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आज एजिटेशन करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलो. आणि यानंतर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर अ, आपल्याला प्रेस नोट देण्यात येईल. त्यामध्ये आमचे पुढचे अ, कार्यक्रम आम्ही निश्चित केलेले आहेत. येत्या काळामध्ये आम्ही अ, एक दिवसाची टोकन स्ट्राईक असेल किंवा इंडेफिनाईट स्ट्राईक असेल, अ, ह्या गोष्टी करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. हे आंदोलन आमचं राज्यव्यापी असेल आणि अ, आमची कामना आहे सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा. धन्यवाद.
एक मिनिट. महाराष्ट्र शासनाच्या सी सी एम पी या कार्यक्रमामध्ये बी एच एम एस या पदवीधर अ, म, जे डॉक्टर्स आहेत त्यांना अ, मेडिकल कॉलेजेसमध्ये ब्रिज कोर्सच्या नावाखाली फक्त एक विषय शिकवला जातो, तो आहे फार्मॅकोलॉजी, ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिनचं नॉलेज आहे आणि त्यातही आठवड्यातून दोन दिवस शिकवायचं असतं. जनता हुशार आहे. जो एम बी बी एसचा सिलेबस साडेपाच वर्ष चालतो आणि त्याच्यानंतर एक वर्षाची इंटर्नशिप होते आणि त्याच्यानंतर लोकांना, या एम बी बी एसच्या लोकांना प्रॅक्टिसची मुभा मिळते मुभा मिळते. परंतु बी एच एम एसच्या एक वर्षाच्या कोर्समध्ये आणि त्यातही आठवड्यातून दोन दिवस म्हणजे बावन्न दोन्ही एकशे चार दिवस, एकशे चार तासामध्ये एक सब्जेक्ट शिकवून फक्त मेडिसिनचं नॉलेज घेऊन किंवा औषधीचं नॉलेज घेऊन तो व्यक्ती अ, कुठल्याही आजाराला ट्रीटमेंट करू शकतो का, हा प्रश्न आहे. आणि कुणीही पण तुम्ही, मी आणि सगळेजण आज ना उद्या रुग्ण होणार आहोत. अशा अशा डॉक्टरांकडून, अर्धवट डॉक्टरांकडून कितपत दिवस कितपत दिवस हा पूल चालणार आहे, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम हां हे सांगेल की हे जो निर्णय आहे तो अतिशय चुकीचा आहे. एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं आपण तर एक विद्यार्थी अकरावी बारावी नंतर नीट पी जीची तयारी करतो. जी नीट पी जीची परीक्षा आहे त्यामध्ये दीड दीड ते दोन दोन लाख विद्यार्थी बसतात आणि त्याच्यामधले विद्यार्थी सिलेक्ट होऊन त्यामधले अतिशय कमी विद्यार्थी हे एम बी बी एससाठी पात्र होतात. एम बी बी एससाठी पात्र झाल्यानंतर साडेपाच वर्षाचा एम बी बी एसचा पूर्ण अभ्यास अभ्यासक्रम करून मॉडर्न मेडिसिन प्रॅक्टिस करण्यासाठी त्यांना तो अधिकार दिला जातो. आणि हा जर अधिकार आपण कोणत्याही व्यक्तीला एक वर्षाचा ब्रिज कोर्स, जो की एक शॉर्ट शॉर्ट कोर्स आहे एक वर्षाचा, त्यामध्ये आपण जर कोणाच्या हाती आपल्या जनतेचं रुग्णाचं भ भविष्य त्यांच्या हाती देत असेल तर यामध्ये रुग्णाला जर काही झालं, रुग्णाला दुष्परिणाम झाला, दुर्घटना झाली तर त्यासाठी कोण जबाबदार राहणार आहे, हे आमचं सरकारशी म्हणणं आहे.
मध्ये चार पॅथी असतात. एक मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी, ज्याचे आम्ही डॉक्टर्स आहोत. दुसरी असते आयुर्वेदाची, जी भारतीय मूल पद्धती आहे. तिसरी असते होमिओपॅथी, चौथी असते युनानी आणि पाचवी पद्धती जरी नसली तरी एक उपचार पद्धती आहे, ती असते दंतरोग म्हणजे डेंटल.
अपेक्षा अशी आहे की ज्या ज्या वेळेस ह्या पॅथी निर्माण झाल्या त्या एका सिद्धांतावर निर्माण झाल्या, म्हणजे रुग्णाचे उपचार करत असताना त्या सिद्धांताचा उपयोग त्या त्या पॅथीच्या डॉक्टरांनी रुग्ण सेवेमध्ये केला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. ह्या पॅथी वेगवेगळ्या का निर्माण झाल्या, तर एखादा आजार एखाद्या पॅथीनं जर बरा होत नसेल तर त्याला दुसऱ्या पॅथीची मात्रा लागू पडते का, की जेणेकरून रुग्णहित जपल्या जावं आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा. मग याचं नियमन करण्यासाठी प्रत्येक पॅथीची एक कौन्सिल असते. म्हणजे ॲलोपॅथीचं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल आहे, होमिओपॅथीचं नियमन करण्यासाठी होमिओपॅथी कौन्सिल आहे, आयुर्वेदाचं कौन्सिल करण्यासाठी आयुर्वेदाचा उपचार पद्धतीचं नियमन करण्यासाठी आयुर्वेदाची कौन्सिल आहे आणि पॅरामेडिकल कौन्सिल आहे. तर मेन उद्देश हा आहे की जे शिक्षण तुम्ही घेणार आहात त्या त्या शिक्षणाचा फायदा रुग्णाला त्याच पद्धतीनं झाला पाहिजे. जर समजा एखादा आपला टांगा चालवणारा असेल, जर समजा तुम्ही त्याला वैमानिक बनवलं तर तो त्या वैमानिक पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं त्याच पद्धतीचे उपचार केले पाहिजे. महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, होमिओपॅथी डॉक्टरांना एका वर्षाचा कोर्स देऊन त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महिन्यातून एक का दोन काय एक एक विषय फार्मॅकॉलॉजीचा शिकवला आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचं रजिस्ट्रेशन दिलं आणि त्यांना ॲलोपॅथी ची प्रॅक्टिस करण्याची पूर्ण मुभा देऊन टाकली.
एकच एकच विषय शिकवतात.
याच्यामुळं आमच्या डॉक्टरांवर काय परिणाम होईल काय नाही ते बाजूला ठेवा, पण त्याचा परिणाम रुग्णांच्या उपचारांवर होईल. समजा मॉडर्न मेडिसिनचे किंवा ॲलोपॅथीचे डॉक्टर एम बी बी एस होतात, त्याच्यानंतर एम डी एम एस होतात, एम डी एम एसच्या नंतर M C H D M होतात, म्हणजे बारा ते पंधरा वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये घालतात आणि ती उपचार पद्धती अतिशय काय म्हणतो त्याला प्युअर प्युअर प्युरेस्ट होऊन जाते, म्हणजे चांगल्या पद्धतीची होत राहते आणि रुग्णाचे उपचारही चांगल्या पद्धतीचे होतात. जर असं व्हायला लागलं की आपण एका वर्षामध्ये त्यातले औषधं जर सगळे शिकून घ्यायला लागलो आणि रुग्णांचे उपचार करायला लागलो तर याचा सगळ्यात मोठा नुकसान हे रुग्ण रुग्णांच्या सेवेसाठी होणार आहे किंवा रुग्णांना होणार आहे. ज्यावेळेस एखादा doctor D M M C H M D M S होतो त्यावेळेस त्या प्रत्येक औषधाचं कशा पद्धतीनं आपण युटिलायझेशन करावं किंवा रुग्णांच्या उपचारामध्ये कसा फायदा करावा, त्याचा डोस काय असावा, दोन औषधं जर एकत्र केले तर ते औषधं कशा पद्धतीने वापरले पाहिजे, त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट्स काय होतात, याचं सगळं ज्ञान आपल्याला एका वर्षामध्ये मिळू शकत नाही. सरकारकडे मागणी आहे की होमिओपॅथीच्या डॉक्टरांना त्यांची स्वतःची कौन्सिल आहे, त्याच कौन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन वर्षानुवर्ष झालेलं आहे, म्हणून त्यांचं रजिस्ट्रेशन तिथंच ठेवावं होमिओपॅथी कौन्सिलमध्ये, त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देऊ नये, कारण त्याच्यामुळं रुग्णांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे.
हे निषेध नांदेड पुरता आहे का कसा?
राज्यापुरता राज्यपुरता राज्यव्यापी.
राज्यव्यापी होऊन जाईल.
आज आमच्या I am एच्या आंदोलनामध्ये I am एचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर आहेत, डॉक्टर आमचे सचिव डॉक्टर राहुल लवेकर आहेत, आमचे खजिनदार डॉक्टर राजेश तगडपल्ले आहेत. या सगळ्या आंदोलनाला आमचे मॅगमोचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य वैद्य राजपत्रित अधिकारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अमर चव्हाण यांनी पण पाठिंबा दिलेला आहे. एम एस एम टी एचे आमचे डॉक्टर प्रदीप बोडके, माझे महाराष्ट्र स्टेट टीचर्स मेडिकल कॉलेजच्या असोसिएशनचे डॉक्टर प्रदीप बोडके आणि डॉक्टर मारुती डाके सर पण इथं आहेत. त्याच्यानंतर आमचे माड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राम बागल आहेत, स्टुडंट कौन्सिलचे अध्यक्ष आमचे डॉक्टर हिरास पण आहेत आणि ही सगळी मंडळी, ॲलोपॅथीची मंडळी किंवा मॉडर्न मेडिसिनची मंडळी या आंदोलनामध्ये होणार आहेत. आज आम्ही कलेक्टर साहेबांना, म्हणजे म- मुख्यमंत्र्यांना कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत. अकरा तारखेला आम्ही एक दिवसीय टोकन स्ट्राईक करणार आहोत आणि त- राज्यव्यापी आणि त्याच्यानंतर एकोणीसला चलो मुंबई सगळे आझाद मैदानावर जाणार आहोत.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.